नाताळच्या सलग सुट्ट्यामुळे कोल्हापूरमधील करवीर निवासिनी आई अंबाबाई देवीच्या दर्शनासाठी देश आणि राज्यभरातून मोठ्या संख्येने भाविक कोल्हापूरमध्ये दाखल झालेत. यामुळे अंबाबाई मंदिर परिसर भाविकांनी फुलून गेलाय. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या वतीने भाविकांच्या दर्शनाची सोय करण्यात आलेली आहे. तर सिंधुदुर्गातील समुद्र किनाऱ्यावर देखील पर्यटकांची पसंती पाहायला मिळते. समुद्रकिनारे विविध खेळांमुळे पर्यटकांची पावलं आता समुद्रकिनाऱ्याकडे वळू लागलेली आहे. सिंधुदुर्गामध्ये 31 डिसेंबरपर्यंत रिसॉर्ट हॉटेल बुकिंग फुल झालंय. तसेच पर्यटक मालवणी खाद्य संस्कृतीचा आस्वाद देखील घेत आहेत. नाताळच्या पार्श्वभूमीवर धुळे शहरामधील विविध चर्चवर आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. शहरातील सेंट अँथोनी चर्च येथे प्रभू येशूचा जन्मोत्सव मोठ्या धूमधडाक्यामध्ये साजरा करण्यात येतोय. मोठ्या संख्येने या ठिकाणी ख्रिस्ती बांधव एकत्र येत जन्मोत्सव साजरा करतात. या ठिकाणी ख्रिस्ती बांधवांच्या वतीने चर्चची सजावट करण्यात येते. तसेच प्रभू येशूच्या जन्मोत्सवाचा देखावा देखील तयार करण्यात आलेला आहे. तर विदर्भाची मिनी पंढरी म्हणून ओळख असलेल्या संत नगरी शेगावमध्ये भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. नाताळच्या सुट्ट्या आणि सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी असंख्य भाविक शेगावमध्ये आले आहेत. मंदिर प्रशासनाकडून देखील येणाऱ्या भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून विशेष अशी खबरदारी घेतली जाते.